थांबून ठेवलाय, षटकार मारू दिला नाहीये. आणि मात्र हा चेंडू तटवला पाहिजे, याच्यावर धाव मिळत आहेत आणि या चार धावांसाठी खणखणीत चौकार. कुठेतरी सूर गवसतोय. आतापर्यंत दोन दोन धावा त्यांनी काढल्या होत्या, पण आता हा सूर गवसतोय त्यांना. धाव संख्या होते आहे दहा. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना चार चेंडूचा खेळ जायला आहे. राज यांचा हा चौथा पाचवा चेंडू, हा मात्र फिरकवून दिलाय सहा धावांसाठी. उत्तुंग षटकार, कडक षटकार. आपल्या साजेसा नाव आहे त्या नाव साजेसा असा हा षटकार. धावसंख्या होते आहे सोळा धावा. वेगामध्ये बदल हा सगळ्या ज्या क्लुप्त्या आहेत गोलंदाज त्या वापरतो. हा चेंडू मात्र पुन्हा त्याच प्रकारचा शॉर्ट आर्म जॅब म्हणतो आपण त्याला. आणि चार धाव जातील का? नाही गेल्या, थांबल्या आहेत. पाहूया. हा चेंडू मात्र दिला भिरकावून, पाहूया याच्यावरती सहा धावा खणखणीत. माफ करा, सहा असं वाटलं होतं परंतु चेंडू थांबलाय. पहिला चेंडू या षटकातील घेऊन येत आहे. समोर आहे हा चेंडू मात्र भिरकावून दिला, एक धाव झालेली आहे. AJIT BANDKAR Pollard from हा देखील शॉर्ट बॉल आणि याच्यावरती घणाघाती प्रहार केला. पाहूया याच्यावरती धाव मिळत आहेत चार धावा, खणखणीत चौकार. असं वाटलं होतं की हा सहा धावांसाठी जाईल. चार चेंडू अकरा धावाचं समीकरण. पारडं झुकतंय चव्हाटेश्वर संघाकडे. धीरज यांना चेंडू एक सुंदर चेंडू टाकावा लागेल. पाहूया. आणि हा चेंडू तटवला, पाहूया याच्यावर किती धाव मिळत आहेत. आणि हा चार धावा. सुंदर फलंदाजी, एक हाती फलंदाजी करतोय अजित आपल्या संघासाठी. जसं अगोदर तीन चेंडू चार धावा जयदेव केळुसकरने आपल्या संघासाठी फलंदाजी केली होती, तीच फलंदाजी चेस करताना अजित आपल्या संघासाठी जाईल, पण तसं काही झालं नाही. आणि या चेंडूवर पाहूया आउट ऑफ the park सहा धावांसाठी आणि अशा रीतीने चव्हाटेश्वर जिंकलेला आहे. अतिशय दिमाखात रुबाबदार असे हा सामना त्याने दिलखेचक असा सामना त्याने आपल्या संघासाठी.
सुंदर फलंदाजी अजित यांची. मळई, आपण टॉससाठी यायचं आहे. मळई संघ, आपण टॉससाठी यायचं आहे. अजित यांना एक पारितोषिक मिळत आहे, बक्षीस मिळत आहे. दीपक डोके यांच्याकडून दोनशे रुपयाचं रोख पारितोषिक. खरंच नेत्रदीपक अशी फलंदाजी आम्हाला पाहायला मिळाली.